Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor D Y Patil Public School C B S E. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S C स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मॉर्निंग वॉकला गेलेल्या आणि अज्ञात वाहनाने उडवलेल्या एकाचा मृत्यू झालाय. विट्यातील रामचंद्र परमनाथ म्हेत्रे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर रामचंद्र म्हेत्रे यांना उडवून पळून जाणाऱ्या चारचाकीचा पोलिसांनी तातडीने शोध घेतलाय. अपघातातील चारचाकी गाडी क्रेटा असून सदर चारचाकी आटपाडी तालुक्यातील घरणिकी येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. तर सुमित पवार असे गाडी मालकाचे नाव असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. विट्यातील कराड रस्त्यावर मॉर्निंग वॉकला गेलेल्या दोघांना अज्ञात वाहनाने उडवल्याने मोठी खळबळ उडाली होती. या अपघातात विट्यातील विवेकानंद नगर येथील साठ वर्षीय रामचंद्र परमनाथ म्हेत्रे हे गंभीर जखमी झाले होते. तर शाहूनगर येथील संपदा अंकुश कदम ही तरुणी किरकोळ जखमी झाली होती. गंभीर जखमी असणाऱ्या म्हेत्रे यांच्या डोक्याला जबर दुखापत होऊन त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्याचे सांगण्यात येत होते. जखमी म्हेत्रे यांना अपघातानंतर ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु डोक्याला गंभीर इजा झालेल्या म्हेत्रे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर दुसरीकडे दोघांना उडवून घटनास्थळावरून पलायन करणाऱ्या चारचाकी गाडीचा विटा पोलिसांनी तातडीने शोध घेतला आहे. त्यानुसार पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अपघातातील चारचाकी ही प्लॅटिनम ब्लॅक रंगाची क्रेटा नंबर एम एच बारा आर वाय एकतीसशे असून सदर चारचाकी ही आटपाडी तालुक्यातील घरणिकी येथील सुमित पवार यांच्या मालकीची असून त्याचा ड्रायव्हर गाडी मालकाचे बंधू अमित अशोक पवार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
या अपघात प्रकरणी विटा पोलिसांनी सदर क्रेटा गाडीवर गुन्हा दाखल केला असून त्याचा ड्रायव्हर नेमका कोण आहे यासह संपूर्ण तपास सुरू करण्यात आला आहे. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.